मुंबईच्या पावसावरून राजकारण सध्या तापलंय. आशिष शेलार यांना ठाकरे गटानं फलकबाजीमधून डिवचलंय. फलकावर शेलार यांचा उल्लेख बाताशी शेलार असं करण्यात आलेलं आहे. मुंबईत पडलेल्या पहिल्याच पावसामध्ये मुंबईत पाणी साचलं आणि मुंबईकरांना अडचणींचा सामना करावा लागला आणि या परिस्थितीला Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे जबाबदार आहेत अशी टीका भाजप नेते आणि मंत्री आशिष शेलार यांनी केली होती आणि याला आता शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं उत्तर देखील देण्यात आलंय. ठाकरे गटाचे राज्य संघटक अखिल चित्रे यांनी आशिष शेलार यांच्या वांद्रे इथल्या कार्यालयाच्या बाहेरच वांद्रे परिसरामध्ये ही बॅनरबाजी केली. आशिष शेलार यांचा उल्लेख बाताशी शेलार असा केलाय. मुंबईच्या पावसावरून राजकारण तापलेलं असतानाच शेलारांना ठाकरे गटानं फलकबाजीमधून डिवचलेलं आहे. आशिष शेलार यांनी Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे यांना जबाबदार धरलेलं आहे. मुंबई आदित्य ठाकरे आणि Uddhav Thackeray यांच्या यांच्यामुळे तुंबली असा आरोप त्यांनी पत्रकार परिषदेमधून केला आणि यालाच आता ठाकरे गटानं देखील उत्तर दिलेलं आहे. आशिष शेलार यांना फलकबाजीमधून हे उत्तर देण्यात आलेलं आहे. त्यांच्या कार्यालयाबाहेरच हे, हे फलक लावण्यात आलेलं आहे ज्याच्यामध्ये बादशी शेलार असं ह्या फलकावरती म्हटलं गेलेलं आहे. मुंबईच्या पावसावरून नेहमीच राजकारण रंगलं जातं, आरोप प्रत्यारोप होत असतात. याच्यामध्ये आता आशिष शेलार यांच्यावरून पोस्टरबाजी करण्यात आलेली आहे. ठाकरे गटानं त्यांच्या कार्यालयाच्या बाहेरच ही पोस्टरबाजी केलेली आहे. मुंबई पहिल्याच पावसामध्ये तुंबली आणि मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस बरसला आणि यावरूनच मुंबई तुंबण्यावरूनच आदित्य ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमधून आशिष शेलार यांनी भाजप आणि ठाकरे गटाला त्यांनी आरोप प्रत्यारोपामधून भाजपवरती ठाकरे यांनी निशाणा साधला आणि त्यानंतर आता मुंबईच्या पावसावरून राजकारण तापल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. महेंद्र जोईल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, मुंबई तुंबण्यावरून नेहमी राजकारण होत असतं, आरोप प्रत्यारोप होत असतात, मात्र आता आशिष शेलार आणि आदित्य ठाकरे हे आता आमने सामने आलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे पहिल्याच पावसामध्ये मुंबई तुंबली आहे. सविस्तर.
तेजस, मुंबईत जो पाऊस पडला होता त्या पावसावरून ते प्रचंड राजकारण झालेलं पाहायला मिळालं. आदित्य ठाकरे यांनी जो आहे तो त्या दिवशी आचार्य अत्रे त्या भूमिगत जी मेट्रो रेल्वे आहे त्याचाही दौरा केला होता. त्यामुळे मुंबईकरांना जो त्रास झाला होता त्याच्यावरती प्रश्न विचारले होते. काल पत्रकार परिषद त्यांनी जे ते भाजप सरकार महायुती सरकारवर टीकासुद्धा केली होती. त्यानंतर आशिष शेलार यांनीही Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे याला सर्व जबाबदार आहेत असं जे ते पत्रकार परिषदेत सांगितलं होतं. मात्र यावरून येथे ठाकरे गटाकडून येथे राज्य संघटक ठाकरे गटाचे अखिल चित्रे यांनी बॅनरबाजी केली आहे. त्यांनी आशिष शेलार यांच्या बांद्र्यातल्या कार्यालयाबाहेर जे बॅनर लावले आहेत त्या बॅनरमध्ये आशिष शेलार यांचा उल्लेख बताशी शेलार असा केला आहे. त्यामध्ये अजून एक उल्लेख महत्त्वाचा आहे, त्यामध्ये तुम्हाला जी आहे ती महानगर पाले म्हणजे जी पाहिलं तर उल्लेख केला तर मुंबईकरांना सत्तेचं दार उघडून दिलं नव्हतं तर तुम्ही ते लाथाडून आत शिरलात आणि आता पाहिलं तर पहिल्या पावसात जे आहे ते तुम्ही मुंबईकरांचा पाय गटरात टाकलाय आणि स्वतः तुमचं तोंड आहे ते माईकमध्ये टाकलंय. त्यामुळे असा एक उल्लेख केलेला बॅनर आहे तो सध्या त्यांनी बांद्रा येथील आशिष शेलार यांच्या ज्या त्या कार्यालयाबाहेर लावण्यात आला आहे. तेजस.
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.